राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल खरबूज ज्यूस रेसिपी घरच्या घरी सोप्या पद्धतीने दोन मिनिटात कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये खरबूजच्या ज्या बिया आहे आणि त्याचा सालांचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो तेही पाहणार आहोत. खरबूज ज्यूस आपल्याला डिहायड्रेशनपासून वाचवतो. त्यासाठी एक खरबूज घेतला आहे. खरबूज दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि हे आता आपण मधून कट करून दोन भाग करून घेऊ. आता एक भाग घेऊन चमच्याच्या मदतीने मधला बियांचा भाग आहे तो काढून घेऊ. पुन्हा याचे दोन भाग करून अशा प्रकारे स्लाइस करून घेऊ, म्हणजे आपल्याला साल काढायला अगदी सोपं जाईल. आपल्याला खरबूजच्या बिया फेकायच्या नाहीये, त्या धुवून उन्हात वाळवून डब्यात ठेवून वापरू शकतात. या बियांमध्ये भरपूर जीवनसत्वे असतात, यातून तेल निघतं, ते आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त असून पोषक असतं. बिया तर उपयोगी आहेच, पण याचे सालसुद्धा बहुउपयोगी आहे. खरबुजाचे जे साल असतात त्यांना कुस्करून ते पाणी प्यायले तर लघवी भरपूर प्रमाणात होते आणि साफही होते. तर इथे सगळे सालं काढून झाले आहे. आता ह्या स्लाइसचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊ. थोडे लहान मोठे झाले तरी चालतील, कारण आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घालूया खरबूजच्या फोडी आणि एक कप पाणी घालून त्यामध्ये पोहे खायचे आपण दोन चमचे साखर घालू. आता खरबूज आपला कितपत गोड आहे किंवा फिकं आहे त्यानुसार आपण साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतो. इथे मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये फोडी वाटत असणार तर तुम्ही थोडंसं पाणी घालून अजून फिरवू शकता. तयार झालेला ज्यूस आपण काचेच्या ग्लासमध्ये काढूया. त्यासाठी इथे मी ग्लासमध्ये आईस क्यूब्स घातलेले आहे आणि त्यामध्ये आपण जे खरबूजचा ज्यूस तयार केलेला आहे तो घालू. मस्त रंग पण पहा किती सुरेख आलेला आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने अशा प्रकारचा खरबूजचा ज्यूस नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.